अत्यंत महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक आहे. आपल्या समाजाशी याचा कुठलाही भेदभाव नाही आहे. आणि हा विनोदबुद्धी जागृत असेल तरच हा व्हिडिओ पाहावा. कुठल्याही समाजाचा अपमान करणे हा आमचा हेतू नाही. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमचा सपोर्ट आमच्या पाठीशी राहील. जय कोळी.
ओम जॅक डॅनियल नमः. ओम रम गावठी दारू नमः. जांभलाची नमः. संत्र्याची कडू लागते नमः.
अरे चायला, याला मंत्र बोलतेस की वाईन शॉपचा स्टॉक लोड करतेस? येडा. चायला, अरे यो कोण रा?
अरे यो माझा पार्टनर आहे. अरे देवलाच्या वाटेला भीक मागत होता, याला आणला.
याला पाठव रे घरा.
ओ, माझे पैसे दे. हवा केली त्याचे पैसे दे. 50 रुपये तरी पाहिजे.
जा, देताव, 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 जा.
यार, तो जावा माझ्या छत्री. ओ, पैसे पाठव.
होय, पेटीएम मध्ये पाठवते. जा. घे, घे आपण.
हवा कोण मारेल आपल्या ना?
घे आपण घे.
जाऊन दे. होय, अरे तुम्ही आलाव.
अक्रम तिक्रम चक्रम.
म्हणजे?
तथास्तु.
ते जाऊ, ते सोडा. तुम्हाला वाटत असेल ना आम्हाला काय करताव?
त्यासाठी तुम्हाला फ्लॅशबॅक मध्ये जावं तर लागेल. तुम्हाला काय वाटलं, आम्ही टिकटॉक नाही बनवू शकत? तुम्हाला काय वाटलं, आम्ही कमी समजताव? व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा. HQLQZQ कसं आता ला ला ली ला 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 ली ला ला ला.
अरे बाबा, असा काय बसला, काय झालं?
अरे गेला.
अरे कोण?
अरे गेला.
अरे कोण, कव, कसा?
अरे गेला रे.
अरे जाऊ दे बाबा, जाने वाले को कौन रोक सकता है?
अरे आवडे भारी भारी व्हिडिओ बनेल ते सगळे आता वाटूला जायला.
अरे म्हणजे?
अरे आपलं टिकटॉक गेला.
अरे थांब. अरे तू टिकटॉक बॅन झाला तवल ते.
च्या आईला, अरे माना वाटलं कोण गेला की काय. अरे जाऊन दे, गेला ते गेला, बरं झालं. अरे गेला ते गेला, ते गुड लुक सोडून गेला.
म्हणजे?
अरे म्हणजे ते सनी लिओनी, मिया खलिफा यांना पोर कोण देल?
अरे ते जाऊन दे, मी टिकटॉकच्या साठी माझं काम पण सोडिलं.
अरे यो मोठा झोला आहे र.
मापो एक प्लॅन आहे, करशाल?
कोणचा र?
अरे आपली लोक देवावर कमी, बाबावर जास्ती विश्वास ठेवतात.
म्हणजे काय ते सांग तरी.
अरे आपण बाबा लोक बनूनची जाम पैसे कमावू.
अरे अरे आपण कामाला जाऊन जेवढे पैसे नाही कमावतो ते बाबा लोक बनून करशाल. माझे माझे वलकीत एक बाबा आहे, पिचकारी बाबा. आणि हा, तुम्ही जर पिचकारी बाबाचा व्हिडिओ नसेल बघितला ते जाऊन बघा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिले. ते मी काय बोलतो तू?
पिचकारी बाबा.
हा, त्या पिचकारी बाबा पशी ना तू MBBS ची डिग्री घे.
MBBS?
हा, Master in Bachelors of the संस्कारी बाबा.
ही पण डिग्री आहे?
अरे हाय रे त्या पण कोणची तरी. चल.
चल आपण. फ्लॅशबॅक खपला.
बाबा, बाबा, बघा माझ्या भावाला बाबा.
अरे उतावली नाहीलास, बाबाचा पाहिजे काय?
काय?
अरे आशीर्वाद, आशीर्वाद.
बाबा, माझ्या भावाला बघा, पोरीच्या मागे शाप यायला झालाय बाबा, तुम्हीच बघा काहीतरी.
बघतो, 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 बघतो.
बाबा, चायला रात्रीच्या रात्री हा जोर जोरात आरडतोय, मला ही पाहिजे, मला ती पाहिजे, मला एक साथ दोन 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 पाहिजे.
काय? दोन? आईला आपल्याला एक नाही मिळे ना, दोन कोणची बघा त्या.
बाबा, बघा तुम्हीच, एक ते यो तरी याराव नाही ते मी तरी याराव.
बघतो, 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 बघतो.
बाबा, यो काय मुकाय काय?
अरे नाही, तो त्याने तंबाखू घातलाय.
काय?
अरे नाही, म्हणजे तप घातलाय, तप. बोलाव त्या मुलग्याला, बोलाव, कोण आहे तो?
हा हा, बोलो. अरे ओ लैला मजनू की औलाद, आवार ये, बाबा वारते.
ओ बाला, बस बस बस.
बाबा, लगीन. बाबा, लगीन. डोले बघ, डोले, डोले पाहिजे, डोले पाहिजे, डोले.
ओ बाला, बस बस बस, तुझं लगीन काय, हनीमून पण करून देताव. बस बस.
बाबा, पहिला म्हणा बायको दाखव, तवच बसेन.
कुणाची?
या बाबाची.
अ दुष्ट बालक.
तंबाखू बघ, तंबाखू, तंबाखू दिसते. मला दे, मला दे तंबाखू, मला दे तंबाखू.
बाबाला काय पण बोलतोस? बाबा तंबाखू नाही खात, बाबा मेंटोस खातो.
वा, पैसे डबल. बोल बाला, काय समस्या आहे तुझी? काय झालं बाला?
ती समस्या ती इंटरेस्ट नाही देत. दुसरी बघ, दुसरी कडक कडक चांगली बघ.
अरे, समस्या म्हणजे अडचण.
बाबा, तुम्हाला काय सांगू?
काय नको सांगू, बाबाला सगळं माहित आहे. तुझा यो भाऊ रात्रातभर इंस्टाग्राम, फेसबुक असते आणि सकाळी झिली ऍप चाली दे, बरोबर ना?
हा बाबा, बरोबर बरोबर.
बाबाकडे सगळ्या उपाय आहे.
बाबा, सगळा उपाय नाही पाहिजे. इंस्टाग्रामचे स्टोरीला गाणं कसं लावायचं तेही सांग म्हणा खाली.
अरे, सेम प्रॉब्लेम माझा पण तसाच आहे.
ए?
ए, तू बाबाला काय इंस्टाग्रामचा किडा समजतोस? थांब, तुला उपाय सांगतो.
हा बाबा, सांगा, उपाय सांगा, लवकर सांगा.
सांगतो सांगतो. अरे, उपाय असा आहे, गरम पाण्यान साखर घ्या, त्याच्यान चायपत्ती टाका आणि
आणि काय, त्यामध्ये दूध टाका न प्या, सोपा उपाय आहे.
ए,
हे चुप. अरे बाबा, उपाय सांग ते ऐकव पहिला.
ही घे काले पारेची राख, जी पोरी आवडते तिचे डोक्यान टाक. 2 दिवसान कामोल, 2 दिवसान.
TikTok बाबा की जय, TikTok बाबा की.
जय. बाबा, तुझी बायको कुठे आहे? मला तिला भेटायचं आहे.
अरे कशाला बाला, तिचा आशीर्वाद पाहिजे काय?
नाही, आशीर्वाद नाही घ्यायचा. पहिला तिच्यावर ट्राय करीन, नंतर दुसरीवर ट्राय करीन.
ए चायला, ए बाहेर काढ ना.
ए, बाबाच्या बायको ट्राय मारणार? चला निघा, चला निघा, चला निघा.
निघा निघा.
A few minutes later.
बाबा, बाबा, काय सांगू तुम्हाला?
अरे नको सांगू, जा परत.
म्हणजे बाबा तसं नाही, म्हणजे तुम्हाला कसं सांगू मी?
तोंडाची सांग, तुझी मर्जी, आम्हाला काय ऐकाशी मतलब.
म्हणजे बाबा तसं नाही, लग्नाला माझे 2 वर्ष झाली पण काय पोर होई नाही.
का उठत नाही तुझा? नाही नाही नाही, म्हणजे तुझी बायको रात्री उठत नाही ना?
हा बाबा, हा.
उपाय हाय, उपाय हाय. अरे दे त्याला बाबाचा मुला, जाऊनची सुजवीला पाहिजे बायकोचा.
ए, ए, बाबा बाबा, ए समजलं ना?
हा.
TikTok बाबा की जय. टिकटॉक बाबा.
दक्षिणा कोण देणार?
काम झाल्यावर.
अरे तुझ्या आईला, अरे ही काय टीव्हीची ऍड आहे? पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. चायला रे, कंची नाही कंची माणसं येतात रे. जाऊ दे.
या आपण.
A few minutes later.
बाबा, घोर आनंद झाला.
काय झालं बाला?
काय नाही झालं ते विचारा.
अरे आता सांगतोस का देव एक.
बाबा, लग्नाच्या तिसऱ्या दिवशी मला समजलं की ती बायको नाही, मुलगा होता. सगळा लग्नाचा खर्च माझ्या अंगावर आला.
तुला ती पोरी फेसबुकवर भेटलेली काय?
हो, तुम्हाला कसं माहित?
अरे मी पण फेक आयडी यूज करते फेसबुकला, प्रिया एंजल करून. काय नाही, काय नाही, म्हणजे उपाय हे करतो, तुला काहीतरी करतो. दे रे.
हे घे बाबा चाल, उद्याच उघडेल तुझ्या नशिबाचं टाल.
तुला त्या टायमाला पोर नाही भेटली ना, या टायमाला छक्का भेटून देतो तुला.
काय?
नाही म्हणजे तुला या टायमाला पोरी बघतो चांगली चांगली, टेन्शन नको घेऊ. बाबावर विश्वास ठेव, बाबावर विश्वास. बोल टिकटॉक बाबा की टिकटॉक बाबा की जय, जय, जय.
जय. टिकटॉक बाबा की जय. टिकटॉक बाबा की जय. टिकटॉक बाबा की जय.
5 hours later.
बोला बालांनो, काय समस्या आहे?
आला दिवाळी दसरा, तुमची समस्या पसरा, बाबा मारी नाही कातरा.
बाबा, माझ्या भावाला बघा भूत किल्लय.
तुम्ही बरोबर जागे वाहिल्यात. बाबाला सगळं माहित आहे. तुम्ही काय करशाल, काय जाशाल, कवर शायल्यात. बाबा सांग यांना.
तुम्ही नाशिक शायल्यास.
नशीब.
बाबा मुंबईशी आले हो.
मुंबई? होय, चायला तुम्ही आधार कार्ड नाही घेतली शनपोरशी.
ए दोघ जण आधार कार्डची झेरॉक्स द्या. घे महाराज.
तुझं नाव स्टेपिओ लाकरी.
हो बाबा, हो.
याचं नाव यश कोहली.
हो बाबा.
तुझं वय 18.
हो बाबा.
याचं वय 17. तुम्ही दोघं रोज पाणी पितास.
अरे बाबा.
आज रातच्या 8 वाजता रातोल.
अरे बाबा.
सकाळी 1:15 वाजता कोंबडा अड्डावते.
अरे बाबा.
तू 7वी फेल आहेस.
अरे बाबा. हो बाबा, 15 बी पास आहो मी.
अरे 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 चल, बाबाच्या झोपायचा टाइम झालाय, निघा आता.
अरे बाबा.
निघा आता परत.
अरे बाबा.
अरे हो जावा.
अरे बाबा.
अरे उठा.
अरे बाबा.
अरे नाकलो.
अरे बाबा.
चायला उठा.
चल.
जायला बरं जायला गेले ते, बघ गेले का?
माना असंच वाटते गेले.
अरे बाबा, अरे तुम्ही अजून गेले नाही तुमच्या आईला. हाय फ्रेंड्स, तुम्हाला जर बाबाची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला
लाईक करा,
शेअर करा,
कमेंट करा.
आणि हा जो कोणी नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिला येईल. जय कोली,
जय ॲग्री.
बाबा
ए बाबा, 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 ए बाबा.
ए बाबा.
याला पोरी येऊ सपनानं बाबा, बघ याला ह्यो रात्रातभर यांना ही पाहिजे म्हणा, ती पाहिजे म्हणा, एक साथ दोन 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 पाहिजे. मामी बोलतात काय लायला एक नाही भेटे, दोन कंची भेटू याला. हो.
जायला.
माझे याला सांग रे.
का फोन कर.
ओ येस.
मला काय आहे? मॅच बघायला गेला.
चला पला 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 पला, करुणा आली, पला गावातून, इथे रहाव नको, ती करुणा मारून टाकील. काय रे दादूस?
बाबा, बाबा, काय सांग, कसं सांगू तुम्हाला?
काय सांगू तुम्हाला?
कायला ते दिवशी
लग्नाच्या तिसऱ्या दिवशी माहित पडलं म्हणा की ती पोर नाही, छक्का ही छक्का भेटलेला ना. तुला बघतो काहीतरी, पण या चुकलेला आहे, आपल्याला परत घ्यायला लागेल.
लोक.